काल रात्री अचानक पाऊस आल्यामुळे खूपच इकडे हे झालं, म्हणजे रात्री माझ्या टेकडीवरच्या डॉगींना खूप त्रास झाला असेल पावसामुळे, कारण वरती त्यांना बसण्यासाठी जागाच नाही, कुठं आडोसच नाही, तर खूप त्रास झाला रात्री. हे पहा पाऊस, पावसाचे पाणी. हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. सर माग जॉय, दोन मिनटं थांब. हे बघा आमची लेकरं, आम्ही आज कारण तिथे लोकं बसलेले आहेत जिथे खायला देते तिथं, आणि आम्हाला लोकं ओरडतात, तिथे खायला नका देऊ, तिथे खायला नका देऊ, कचरा करतात. आता हा बघा आमच्या टेकडीवरती लोकांनी आणलेला कचरा. काय करायचं घाणीच. हे चला देते सर, सर जॉय, चला या. दोन मिनटं थांबा रे बाबा, थोडं थोडं कंट्रोल कंट्रोल. दंतूचं झालं खाऊन, चला सगळ्यांनी खायचंय. मीरा तरी राजा कुठं गेला काय माहिती आमचा. राजा, मीरा कुठे? हा राजा आहे, मीरा कुठं गायब झाली? अरे मला द्याव देऊ देत तर सगळी पिशवी संपवली यांनी आतमध्ये. सर आयुष, अरे पर्स घेऊन कुठं चालला माझी? सर मीरा, काम आमचं घरीच आहेत अजून. खाऊनच देत नाहीत बाबा. मला आधी फोन ठेवू देत, म्हणजे मग मला ह्यांना व्यवस्थित खायला घालता येईल, कारण एक खाते आणि एक राहते. दंतू किती शोधला बाळा मी तुला. चल ये माझं बाबू, चल ये, चल ये. खूप आवाज दिला दंतूला आणि तो आत्ताशी सापडला, कारण हे बाकीचे ना दंतूला आणि काळूला खूप त्रास देतात.
लोक बिल्डिंगचं कामं करतात आणि इकडे वरती बघा कचरा आणून आमच्या टेकड्या घाण करून टाकतात. बाय दंतू. अशाच पायवाटेने आम्ही गावाकडे शाळेत जायचो. खरं जुन्या आठवणी खूपच आठवण देऊन जातात. लालीला नसबंदीला दिले होते, पण त्यांच्याकडनं व्यवस्थित ट्रीटमेंट झाली नाही, म्हणजे तिचे टाके परत निघाले आहेत. तर आम्ही म्हणजे एक मॅडम आहेत त्या, त्यांनी तिला परत नसबंदीसाठी पाठवले, कारण इथे खूप पाऊस पडतो, त्यांना खूप त्रास होतो, ती खूपच आजारी आहे. त्यामुळे इथली लेकरं डॉन आणि चमेली खूप घाबरलेत, कारण दुसरी वेळ आहे तिला न्यायची लालीला. एक शिट्टी वाजवली ना तर म्हणजे लाली पार खालीपर्यंत पळत यायची. या लेकरांशी एक अतूट नातं तयार झालं आहे आमचं, सगळ्याच लेकरांशी. अशा टेकडीवरती तिघंच इथे राहतात. हा बघा माझा डॉन इतका शहाणा आहे ना, खूप समजतं माझ्या लेकरांना पण. ओ ग बाबू, ओ ग बाबू, पाणी नाही ठेवलं त्या गायींनी. गायी येतात ना इकडं. चल ये. पाणी नाही होय, बघा कसं दाखवतो, पाणी नाही ग माझ्या लेकराला, पाणी नाही संपलं. डॉन आणि चंपाला चपाती खूप आवडते, म्हणून मग मी अगोदर त्यांना चपाती देते आणि नंतर फूड देते. सगळे जमलेत बघा झाडावरती खाण्यासाठी. निसर्गात काहीच नाही हो खायला, त्यामुळं आपण देणं यांना खूप गरजेचं आहे. पक्षी कोणताही असो, प्राणी कोणताही असो. चल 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 लवकर वीर, चल चल पटकन.
चालले ना तू?
वीर यायचंय का तुला? वीर चल. वीरू, वीर चालला पप्पांबरोबर फिरायला, टेकडीवर आलाय. त्याला फक्त पप्पा आणि पप्पा लागतात आणि त्याचे मित्र. बाय वीरू.
हे आहे या लेकरांचं प्रेम. एवढ्या अंधारातही वरती येतात हा परत न्यायला खालून, तिकडनं खालून परत घ्यायला येतात, सोडवायला येतात. एक बसले बघा तिथे अंधारात. हां, आता मी पण बसू का तुमच्याबरोबर? हे हिरो राजा, घरी नाही जायचं का? चला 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 पटकन. खाऊन झालेले आहे, अजून खायचे, खाली गेल्यावरती देते. त्या मॅडम तिथं बसलेत. मीराताई, हे मीरू, चला, अंधार पडले बाळा खूप, चल घरी. खाली चला, चला खाली. गुड गर्ल आहे ना.